नमस्कार. आळंदी ते पंढरपूर वारी, वारीला आलेले अनुभव आणि वारीचा महिमा आपण आज ऐकून घेणार आहोत. पालखी आळंदीतून वद्य नवमीला निघते. आळंदी म्हणजे आत्मा आनंद. हा पालखीचा आनंद प्रारंभ या आत्मा आनंदातून होतो. पहिला मुक्काम पुण्यात. पुण्यात पालखी थांबते. 2 दिवस शिवाजीनगरमध्ये मुक्काम असतो. पुण्यात पालखी आल्यानंतर जन्मोजन्मांतराची पापे नष्ट होतात. तिसरा मुक्काम दिवेघाटातून पालखी सासवडला मुक्कामी येते. सासवडला जाताना दिवेघाटातून यम नियम धारणा ध्यास या अष्टांग योगाच्या दिव्य धारणेतून जावे लागते. चौथा मुक्काम सासवड. सासवड म्हणजे सप्तचक्र. सप्तचक्रांची जागृती म्हणजे प्राणायाम. प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण ठेवणे. सासवडचा मुक्काम म्हणजे परमार्थाचा मार्ग सोपान होतो. तिथे सोपानदेवांचे दर्शन होते. पाचवा मुक्काम जेजुरी. यानंतर पालखी जेजुरीमध्ये येते. ज म्हणजे जितेंद्र, जोरी म्हणजे जास्त त्रास न होणे. म्हणजेच जो जास्त न त्रास घेता इंद्रियांना जिंकतो तो आनंदी होतो. सहावा मुक्काम वाल्ह्या. भर दुपारी उन्हात वाल्ह्यात येते. दुपारचा मुक्काम वाल्ह्यात होतो. कोमल प्रेमळ जिव्हाळा संपन्न होतो आणि वाल्मिक ऋषींचे दर्शन होते. सातवा मुक्काम लोणंद. यानंतर पालखी लोणंदला येते. लो म्हणजे देणे, आनंद म्हणजे परमानंद. श्री विठ्ठलांच्या भक्तीसाठी वारकरी घरदार सोडून परमानंदी होतो व तो आनंद दुसऱ्यांना देतो. आठवा मुक्काम तरडगाव. जर तुम्ही ब्रह्मानंदाचा आनंद जीवनात घेतला नाही तर तुम्हाला रडावं लागेल, म्हणजे तरडगाव. नववा मुक्काम फलटण. ब्रह्मसत्य जगत मिथ्या. ब्रह्म हे सत्य आहे, मिथ्या हे फोलपटासारखे असते. हा अनुभव वारकऱ्यांना फलटणला आल्यानंतर येतो. दहावा मुक्काम बरड. जीवनातील सुखदुःखातून द्वंद्वापासून जो मुक्त होतो तो या बरडला येऊन त्या तृणांकरातून मुक्त होतो. 11वा मुक्काम नातेपुते. नातेपुते येथे येऊन इतर नात्यांचा मोहातून मुक्त होऊन तो फक्त श्री विठ्ठलाचाच होतो. 12वा मुक्काम माळशिरस. माळ ज्ञान अधिक शिरस म्हणजे माळशिरस. शारीरिक मुखाने नामस्मरण केल्याने व कीर्तनाच्या श्रवणाने विठ्ठल रूप होऊन जातो. 13वा मुक्काम वेळापूर. पालखीचा मुक्काम वेळापूरला होतो. भक्तिरसात जाऊन वेळ न घालवता भजन पूजन करणे हे तिथे गेल्यावर ज्ञान होते.
14वा मुक्काम वाखरी. वाखरीत आल्यानंतर प्रासादिक वाणीने वाचा सिद्ध होऊन जाते. आणि 15वा मुक्काम नंतर ती पालखी पंढरपूरला जाऊन विठ्ठलमय होते. पंढरपूर वारीचे आलेले अनुभव. आणि मग अवघ्या 2च दिवसात माझे ठरले की आपण सुद्धा पंढरपूरची वारी करावी, कारण आम्ही आळंदीत असल्याकारणाने दरवर्षी माऊलींची पालखी निघते. पालखी निघताना खूप दुःख होते, रडायला येते का आपणही या पालखीसोबत जावे, का असे आळंदीत का असे व्हायचे, त्याचे महत्त्व ज्यानंतर पालखी पुण्यामध्ये जाते तर मागे मनात खूप हुरहुर लागते. जेव्हा जेव्हा मंदिरात जातो तेव्हा तेव्हा खूप गर्दी असताना असे वाटायचे की माऊली इथे नाही असा भास व्हायचा. माऊलींची पालखी जात असताना आळंदीमध्ये एवढी गर्दी व्हायची, न कोणाला बोलवता न कुणाला <clears throat> आमंत्रण देता सर्व लोक अगदी शिस्तीत आळंदीतून पुण्यात जाण्यासाठी वारकरी शिस्तीत चालायचे. मग माझा वारीला जाण्याचा निर्णय निश्चित झाला. मग मी वारीला निघण्यासाठी 2 दिवसातच सगळी तयारी केली. मग माझा वारीला जाण्याचा निर्णय पक्का झाला आणि मग मी 2च दिवसात सगळी तयारी करून निघाले. मुलांनी त्यांचे स्वतःचे जेवण त्यांनी बनवले आणि माझे पायाचे दुखणे तर जुनेच होते, तरी पण मी तयारी केली का जाऊ द्या, पांडुरंगाच्या नामस्मरणाने आपले दुःख विसरून जातील. 2-4 दिवस खूप त्रास झाला. वारीची सवय नाही, कधी अनुभव नाही, तरी पण मी माऊलींच्या पालखीसोबत चालायचे, कारण की दिंडीसोबत जाताना मला पटापट चालता येत नव्हते, धावपळ व्हायची. या कारणाने मी माऊलींच्या पालखीसोबत चालायचे. माऊलींची पालखी वारकऱ्यांच्या गर्दीने थांबत असल्याकारणाने माझी धावपळ होत नसे. असे वाटायचे पायाच्या दुखण्यामुळे माझी वारी पूर्ण होते की नाही, पण माऊलींच्या पालखीसोबत चालण्याने मला ऊर्जा निर्माण व्हायची. त्यामुळे मी सगळं दुःख विसरून माऊलींच्या पालखीसोबत चालायची. खूप म्हातारी माणसं पटापट चालायची, कोणी 50 ते 60 वर्षापासून वारी करत होते, त्यांच्याकडे बघून माझे दुःख कमी व्हायचे. एवढा त्रास होत असतानाही ऊन, वारा, पाऊस याची कुणालाही काळजी नसते. घरची कामे विसरून जातात, कुणाची आठवणसुद्धा येत नाही. खरंच माऊलींच्या सोहळ्याचा आनंद घ्यावा. जो जीव जन्माला येतो ना त्यांनी अवश्य एकदा तरी वारी करावी, कारण वारीला गेल्यानंतर पापाचा साठा कमी होऊन पुण्याचा मार्ग मोकळा होतो. असाच पुण्यात आल्यानंतर एक आजींचा अनुभव आला. 60 वर्षांच्या आजी होत्या, त्या चालत असताना केळीच्या सालीवरून त्यांचा पाय घसरला, त्या गुडघ्यावर पडल्या. सगळ्यांना वाटले त्यांचे गुडघे मोडले असावे किंवा कंबर मोडले असावे.
दोन चार माणसांनी उचलून उभे केले तर त्यांना उभे राहता येत नव्हते, परंतु त्यांना काही झाले नाही. 2-4 दिवसानंतर विठ्ठलाच्या नामस्मरणाने त्या पुन्हा दिंडीत चालू लागल्या. आणि सासवडला जात असताना स्वयंपाकाच्या गाडीत जे लोक पुढे जात असतात स्वयंपाक करण्यासाठी, त्यामध्ये काही महिला काही पुरुष असतात. अशीच दुपारची वेळ होते आणि ती महिला त्या गाडीमध्ये झोपते आणि त्या गाडीमध्ये लाईटचा पाईप खूप मोठा होता. बाकीचे सर्व लोक बाजूला बसलेले होते आणि गप्पांच्या नादात त्यांना कळले पण नाही तो पाईप कधी खाली आला. तो पाईप खाली आल्यानंतर सर्व लोक ओरडले, तरीही त्या महिलेला काही कळाले नाही. त्या <clears throat> सर्वांनी त्या महिलेला उठवले, काही झाले का बघितले, पण परंतु त्या महिलेला काहीही झाले नव्हते. तिच्या गुडघ्याला काही झाले नव्हते. सर्वांना वाटले तिचे गुडघे मोडले असावे, तिचा जीव वाचला नसावा. तर त्या माऊलींना जाग आली आणि त्यांनी बघितलं ही लोक का ओरडलीत, तरी त्यांच्या लक्षात आले नाही. तर सर्वांनी सांगितले तो पाईप तुमच्या अंगावर पडला, आम्हाला वाटले तुम्हाला फार मोठी इजा होईल किंवा प्राणसुद्धा जाऊ शकतात, इतकी कठीण परिस्थिती आली होती. त्या माऊलींना अक्षरशः रडायला आले, का तर माऊलींनी माझा प्राण वाचवला. असे अनुभव खूप पाहायला मिळाले. संत नामदेव महाराज म्हणतात, जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा झाली. मानवतेसाठी परमेश्वराचा विश्वास अढळ आहे, ही संत कृपाच आहे. संतांनी बहाल केलेल्या भक्ती मार्गामध्ये आमचे जीवन सुखी आहे. हजारो वर्ष परंपरेची पायीवारी, पंढरपूरची वारी यावर यंदाही सानंद संपन्न झाली. शेकडो वर्षांच्या परंपरेत आणखीन एक वर्ष जोडले गेले. सगळे कष्ट स्वतःचे, सगळे साधने असूनही शेकडो किलोमीटर अंतर झेलत मुक्कामाच्या ठिकाणावर जाऊन सर्व शिस्तबद्ध होत राहते. सर्व विश्वास विठ्ठलावर आणि सोबती सहकाऱ्यांवर. शेकडो किलोमीटर दूरवरून येणाऱ्या पालखी विठ्ठलाच्या नामस्मरणात विठ्ठलमय होऊन जातात. भक्तिरसात चिंब भिजली आणि गावोगावी जाऊन दातृत्व वृत्तीचे दर्शन घडले. माऊली ह्या एका शब्दाने प्रत्येक जीवातील विठ्ठलाला साद घातली आणि या भौतिक जगाचा विसर पडला. प्रदीर्घ काळ मनोमनी विलक्षण आनंद बहाल करणारे हे भक्तिपर्वच आहे. एवढी ही भक्तसेना उगाच पंढरीच्या वाटेवर जमत नाही. त्या विठ्ठलाचे प्रेम त्या भक्तांवर असते आणि भक्तांचे प्रेम विठ्ठलावर असते. विठ्ठल भक्ती निरंतर आहे म्हणून तर विठ्ठलाचे प्रेम वाढत राहते. खेडेगाव असो व शहर, निस्सीम भक्ती करणारी गावोगावी वारकरी सप्ताह भजन, हरिपाठ याचा सर्व कीर्तनाचा त्या वाळवंटात आनंद घेतात. वारीचे नियोजन हे आदर्शमय असते. प्रत्येक गावामध्ये वारकरी स्वतःच्या मंडळात पैसे जमा करत असतात. वारीच्या दिंडीत गावातील गायक, वादक, टाळ, मृदुंग, विणेकरी आणि चोपदार यांचे शिस्तबद्ध नियम आणि संध्याकाळचा मुक्काम हेच तर वारीचे शिस्तबद्ध नियंत्रण असते. वारीत महत्त्व भक्तीला असते. वारकरी नामस्मरणाचा आनंद लुटतात. त्यांच्या गरजा म्हणजे ते अन्न म्हणजे विठ्ठलाचा प्रसाद, झोपायला धरणी मातेची कुशी आणि वर आकाशाचे छत पुरेसे असते. ही वारी म्हणजे गावोगावी होणाऱ्या वारीच्या भक्तिजागराचे प्रतीक आहे. लाखो लोक सन्मार्गाला लावणारी ही पंढरपूर वारी. निरपेक्ष भावाने कर्म करण्याची, भेदाभेद भाव नष्ट करण्याची या सुखी संसाराची गोष्ट म्हणजे पंढरपूर वारी. लाखो भक्तांच्या गर्दीत आपली पदप्रतिष्ठा किती क्षुल्लक आहे हे या वारीत समजते. अहंकार कमी होण्यास मदत होते, आपला अहंकार नष्ट होतो. विठ्ठलाच्या दारी पायी गेलेल्या लहान थोरांचाही पाया पडतात. एवढ्या त्या विठ्ठलाचा, त्या पांडुरंगाचा महिमा आहे. आमच्या संत मंडळांनी उगाचच हा संत मार्ग दाखवलेला नाही. वाळवंटात काल्याच्या कीर्तनाने वारकरी संतुष्ट होतात आणि आनंदाने घरी परततात. पण परतीच्या प्रवासातही त्यांचे स्वागत होतं. संपन्न झालेल्या या आषाढी वारीतही आपणही सहभागी होतो. हा आनंदच अवर्णनीय आहे. या अविस्मरणीय आठवणी घेऊन भक्त वारकरी आत्यंतिक समाधानाने वर्षभराची ऊर्जा घेऊन सानंद घरी परततात. ही वारी घडणे म्हणजे विठ्ठलाची कृपाच आहे. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. तुझ्या नादाने रे पाहिली ही वारी, तुझीच ही पंढरी. धन्य झालो आम्ही जन्माचे, नाम घेऊ तुझे आवडीचे. दीपवली तुझी पंढरी, चालू झाली पंढरीची वारी. तुका म्हणे भक्ती करा तुझी, जाती पापे जन्माची पळोनी. अशी माझी वारी पार पडली. माझे पायाचे दुखले असण्याकारणाने मला वाटायचे माझी वारी पूर्ण होत नाही, पण विठ्ठलाच्या भक्तिरसामध्ये न्हावून गेले आणि दुःख विसरून मी माझी वारी पूर्ण केली. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये माझा आलेला अनुभव तुम्हाला सांगत आहे. शेवटी शेवटी 4-5 दिवस तर मी खूपच आजारी पडले, तरी पण मी माझी जिद्द सोडली नाही. माऊलींकडे बघून मला आधार यायचा आणि मी शेवट वारी पूर्ण केली आणि घरी आले. घरी आल्यानंतर मी खूपच आजारी पडले. श्वास घ्यायला त्रास व्हायचा. माझा ऑक्सिजन लेवल कमी झाला होता, HB कमी झाला होता, पांढऱ्या पेशी वाढल्या होत्या आणि निमोनियाची लक्षणे होती. शरीरातले त्राण संपल्यासारखे वाटायचे का आपण जगू शकत नाही. पण मी पंढरपूरची वारी केली असल्याकारणाने विठ्ठलावर माझा तेवढा विश्वास होता. मला हॉस्पिटलला दाखल केल्यानंतर डॉक्टर म्हटले, यांना श्वास घेता येत नाही, यांना ICUमध्ये ठेवावं लागेल. त्यानंतर माझे आईवडील आले. गुरुपौर्णिमेचा दिवस होता. माझ्या वडिलांनी स्वामी समर्थांची मूर्ती आणून अभिषेक केला व जप केला आणि विठ्ठलाचाही जप केला. ते तीर्थ मला दवाखान्यामध्ये आणून पाजले आणि दुसऱ्या दिवशी माझे रिपोर्ट नॉर्मल आले. माझे वडील स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त, ते विठ्ठलाच्या रूपात येऊन त्यांनी माझे प्राण वाचवले. आणि डॉक्टरांची पण खूप साथ होती. खूप आनंदाने या माऊली वारीतून आल्या, त्यांनी पण मला खूप सेवा दिली. आमचा नवीनच क्लेम होता. आम्हाला भरवसा नव्हता आमचा क्लेम पास होईल, पण विठ्ठलाच्या रूपाने आमचा क्लेम पास झाला आणि माझे 50 ते 60 हजार रुपये वाचले. स्वामीमय पांडुरंगाची ही माझ्यावर कृपाच झाली. यापेक्षा माझ्या जीवनात कोणता अनुभव यायला पाहिजे. हे मी तुम्हाला सांगायला नको होते, कारण तुम्हाला वाटते वारीत एवढा त्रास होतो, पण नाही. ज्याचे पाय चांगले आहेत ना त्यांनी जरूर वारी करावी म्हणजे करावीच. माझे जुनेच पायाचे दुखले असल्याकारणाने माझे पाय दुखत होते, त्यामुळे मला वारीचा त्रास झाला. चांगल्या व्यक्तीला तर कधीच त्रास होणार नाही. ज्यांचे पाय खरोखरच चांगले असतील ना त्यांनी वारी करावी म्हणजे करावीच. जन्माला आल्यानंतर एकदा तरी वारी करावी असे म्हणतात. त्यानंतर 8 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होते, तरी मी शरीराने हॉस्पिटलमध्ये असले तरी पण मनाने मी वारीत <clears throat> चालत होते. माऊलींच्या सोबत परतीची वारी करत होते. ज्या ज्या वेळेस मला झोप लागेल त्या त्यावेळेस मी त्या स्वप्नात जाऊन त्या माऊलींच्या पालखीसोबत चालत असायचे. असे मला गेले 8 दिवस होत होते. त्यानंतर 8 दिवसांनीही माऊली परत आले आणि मलाही आता बरे वाटले. तरी पण थोडा थकवा आहे, पण महिना झाला यूट्यूबला व्हिडिओ पडली नाही याचे दुःख होत आहे. कारण वारीचा अनुभव तर सांगायलाच हवा, त्याची विसर आपल्याला पडू नये. ज्ञानोबांचा भाव म्हणजे मातृत्वाचा भाव आहे. जगातील एकमेव पुरुष ज्यांना लोकांनी माऊली म्हणून हाक मारली. आणि आई असणं हे निव्वळ प्रसूती वेदनांशी निगडीत असताना 21 वर्षाच्या तरुणांना लोक माऊली म्हटले नसते. माऊली माऊली या जयघोषात वारी पूर्ण झाली. जीवनात वारी इतका आनंद कुठे म्हणजे कुठेच मिळणार नाही. आपले मन, शरीर हे सर्व विठ्ठलमय होऊन जाते. ना घरचे ना दारचे काहीच आठवत नाही. या भौतिक जगाचा विसर पडतो. वारीची व्याख्याच अशी आहे की ती दोन शब्दात सांगता येत नाही. वारी म्हणजे जिथे मोक्षाचा मार्ग आहे, आपल्या पापांचा साठा कमी होऊन पुण्यात प्राप्ती होते. हाच वारीचा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे की अनोळखी व व्यक्तीसुद्धा वारीमध्ये एकमेकांना जीव लावतात. अजून एक छोटा अनुभव तुम्हाला सांगायचे विसरले. नाशिकच्या एक महिला होत्या, त्यांचे संगमनेरचे माहेर, अनोळखी होत्या, तरी पण आमची ओळख झाली. त्यांनी मला 4 दिवसातच खूप जीव लावला. त्यासुद्धा फार मोठ्या उद्योजिका आहेत. आम्ही दोघी समदुःखी असल्या कारणाने आमची मैत्री झाली आणि मी घरी आल्यानंतर त्यांना कळाले की मी आजारी आहे. त्या रोज माझी फोनवर विचारपूस करत असे, सकारात्मक ऊर्जा द्यायच्या आणि मनाने बरे व्हा असे रोज मला त्या सांगत असायच्या. अशी मैत्री असावी की ती पैशाने नाही, दोन शब्द गोड बोलण्याने जीवाला जीव देणारी असावी. अशा खूप मैत्रिणी मिळाल्या, जीवाला जीव देणाऱ्या, एकमेकांचे सुखदुःख वाटून घेणारा, एकमेकांची मदत करणाऱ्या, एकमेकांना चालण्यास मदत करणाऱ्या खूप लोकांची मदत झाली. आणि विशेष म्हणजे वारीचा अजिबातसुद्धा मला पश्चाताप झाला नाही की मी एवढी आजारी पडले, मी वारीला का जायचे किंवा का गेले, असं थोडंसुद्धा माझ्या मनात आले नाही. आज महिना होत आला आहे, मी आजारी होते. माझ्या मनाची प्रबळ इच्छा, मनाची ओढ जी होते ना, या पंढरपूरच्या वारीने पूर्ण केली. मी आज खूप आनंदी आहे. खूप खूप सांगण्यासारखे आहे, पण आपली व्हिडिओ खूप मोठी होईल या कारणाने मी इथेच थांबते. फुले वेचिताची बहरू कळी आसियाला, फुले वेचिताची बहरू कळी आसियाला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियेले द्वारी, तयाचा वेलो गेला गगनावरी, तयाचा वेलो गेला गगनावरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. बाप रखमादेवीवरू विठ्ठल अर्पिला, बाप रखमादेवीवरू विठ्ठल अर्पिला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. जय हरी विठ्ठला, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. धन्यवाद.